जय भीम. आपण अ, मुक्तीभूमी या ठिकाणी आलोय आता. उद्याचा जो कार्यक्रमाचं नियोजन चालू आहे बघू शकतात आपण. रोषणाई बघू शकतात लाईटिंगची आपण. चला तर मध्ये जाऊन दाखवतो. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केली होती. मी हिंदू धर्मात जन्माला आलो असलो हे माझ्या हातात नव्हते, परंतु मी हिंदू धर्मात मरणार नाही हे माझ्या हातात आहे अशी घोषणा केली होती. दर तेरा ऑक्टोबर रोजी लाखोच्या संख्येने अनुयायी येतात. खूप गर्दी होती या ठिकाणी. आपले जुने व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. चला तर आता येवला मुक्तीभूमी लाईव्हच्या माध्यमातून आपण बघू. सजावट चालू आहे, विविध प्रकारची रोषणाई, लाईट माळा.
नाही नाही, मग तुम्ही कंप्लेंट घ्या ना, ट्रॅक्टर आणा, टँकर नाही ते दुसरे. अहो मग आम्हाला, हा बघा, मला त्यांनी विचारलं टँकर किती पाहिजे मला मला चार टँकर, दोन टॉयलेटला आणि दोन पाणी प्यायला लोक. नाही नाही, या नाही तर पुतळ्यापाशी या, कामं चालू आहेत, मी थांबलेलो नाही.
चला तर मध्ये जाऊन बघूया. हा? नाही, हे वरती चाललोय. उद्या खूप गर्दी राहील या ठिकाणी. उद्या आपण लाईव्ह करू, त्यावेळी दाखवू.
भिंतींवर बघू शकतात, रोषणाई केलेली आहे चारही बाजूनी. कुठून आले?
यवतमाळ.
येवला, मनमाड, यवतमाळ.
यवतमाळ यवतमाळ.
काय नाव? थांबा ना, काय नाव आपलं?
विजित वाघमारे.
वाघमारे. मुक्कामी आले का?
हा, मुक्काम आहे. आमचं अधिवेशन आहे इथे चालू.
अधिवेशन कुठं हो?
नाही, इथेच आहे.
बाजूला का?
हा.
चालेल, thank you. हे यवतमाळवरून आलेले आहे. सजावटीचं काम चालू झालंय.
उद्या खूप गर्दी राहील या ठिकाणी. चला तर खाली जाऊन बघू आपण एकदा. सध्या खालील गेट बंद आहे. चला ते जे नवीन वाचनालय झाले ते बघू आपण. चला तर पुढे जाऊन बघू आपण. ते दाखवू. हे मंडप दिसतील आपल्याला इथं समोरच. इथं अनेक नेत्यांचे भाषणं असतात, कार्यक्रम असतात विविध प्रकारचे. इथं भीमगीतांचे कार्यक्रम असतात.
जय भीम. सध्या नवीन झालेलं आहे. मागच्या वर्षी बांधकाम चालू होतं सर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, बार्शी, पुणे. सध्या बंद आहे, उद्या दाखवू आपण ते मध्ये जाऊन.